Good evening. मी धनराज परगे, तुमच्या सर्वांच्या आवडीच्या यश परगे या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं पुन्हा एकदा स्वागत आहे. विद्यार्थी मित्रांनो, माय व्हिजन नवोदय ॲडमिशन राज्यव्यापी उपक्रम मोफत मार्गदर्शन या उपक्रमाअंतर्गत आज आपण इयत्ता पाचवी नवोदय भाषा विषयाची तासिका अभ्यासत आहोत. त्यामध्ये उतारा क्रमांक 165 आजच्या तासिकेमध्ये अभ्यासणार आहोत. विद्यार्थी मित्रांनो, माय व्हिजन नवोदय ॲडमिशन राज्यव्यापी उपक्रम मोफत मार्गदर्शन या उपक्रमाअंतर्गत आम्ही इयत्ता पाचवी नवोदय, पाचवी स्कॉलरशिप, पाचवी सहावी सैनिकी स्कूल, आठवी स्कॉलरशिप, आठवी NMS, तिसरी चौथी MTS, BTS या सर्व शालेय स्पर्धा परीक्षांचे मोफत मार्गदर्शनाच्या तासिका घेतो. ज्यांना या मोफत मार्गदर्शनाच्या तासिकेमध्ये सहभागी व्हायचं असेल त्यांनी स्क्रीनवर दिसत असलेल्या 7588546308 हा माझा व्हॉट्सअप क्रमांक आहे, त्यावरती मॅसेज करा. त्यामध्ये तुमचं नाव आणि तुमचा वर्ग एवढी माहिती द्या. मी तुम्हाला त्या ठिकाणी त्या त्या वर्गाच्या ग्रुपची लिंक देईन. त्या लिंकद्वारे ग्रुपमध्ये जॉईन व्हावं. दररोजचं लाईव्ह तासिका करत चला. तर चला विद्यार्थी मित्रांनो, परत एक वेळेस सर्वांना गुड इव्हनिंग. मी धनराज परगे, तुमच्या सर्वांच्या आवडीच्या यश परगे या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं पुन्हा एकदा स्वागत करतो आणि आजच्या तासिकेला सुरुवात करूया. आजच्या तासिकेतील आज आपण उतारा क्रमांक 165 अभ्यासणार आहोत. तर चला, हा उतारा अभ्यासण्याच्या अगोदर त्या उतार्याखालील 5 प्रश्नांची आपण या ठिकाणी 5 प्रश्न आणि त्याखालील पर्याय त्यांचे याचा आपण या ठिकाणी अभ्यास करणार आहोत. 5 प्रश्न आणि त्याचे पर्याय याचा आजच्या तासिकेमध्ये आपण या ठिकाणी अभ्यास करणार. आजच्या उतार्याखालील पहिला प्रश्न काय आहे? हिरवी गर्द झाडी कोठे होती? ए वृक्षाच्या बुंध्याला, बी पठारावर, सी पर्वताच्या माथ्यावर, डी पर्वताच्या चुन्यांच्या मध्ये. हिरवी गर्द झाडी कोठे होती? वृक्षाच्या बुंध्याला, पठारावर, पर्वताच्या माथ्यावर आणि पर्वताच्या चुन्यांच्या मध्ये. त्यानंतर प्रश्न क्रमांक 2. प्रश्न क्रमांक 2 का आहे? कडे कोठे तयार झाले होते? ए पठारावर, बी पर्वताच्या टोकाला, सी पर्वताचा उतार तुटलेल्या जागी, डी चुन्यांच्या मध्ये. कडे कोठे तयार झाले होते? पठारावर, पर्वताच्या टोकाला, पर्वताच्या उतार तुटलेल्या जागी आणि चुन्यांच्या मध्ये. प्रश्न क्रमांक 3 का आहे? प्रश्न क्रमांक 3, लहान लहान पक्षी कोठे बसले होते? लहान लहान पक्षी कोठे बसले होते? पर्याय क्रमांक ए निलगिरीच्या झाडावर, बी भव्य वृक्षावर, सी गवताच्या हिरवळीवर, डी झुडपावर. लहान लहान पक्षी कोठे बसले होते? प्रश्न क्रमांक 4, खालीलपैकी विशेषण नसलेला पर्याय ओळखा. पर्याय ए चिमुकली, बी भव्य, सी पठार, डी गर्द. विशेषण नसलेला पर्याय ओळखायचे चिमुकली, भव्य, पठार आणि गर्द. त्यानंतर प्रश्न क्रमांक 5, दूरवर धुसरपणे टिंबटिंबचे पठार दिसत होते. A Mysore, B Deccan, C Colombia, D Tibet. आता आपण हे 5 प्रश्न आणि या 5 प्रश्नांची प्रत्येकी 4 पर्याय या ठिकाणी अभ्यासलेले आहेत. आता आपण उतार्याकडे जाऊ. आता आपण काय करू, उतारा वाचन करू आणि या उतार्यावरील आपण उतारा वाचन करतेवेळी उतार्यावरील आता ही जी प्रश्न आहेत आपण आता वाचन केलेले ते प्रश्न आपल्याला या ठिकाणी त्यांची उत्तरं मिळतील. उतारा काय पहा, दूरवर धुसरपणे म्हैसूरचे पठार दिसत होते. दूरवर धुसरपणे म्हैसूरचे पठार दिसत होते. पठार कुठले होते? म्हैसूरचे. निलगिरीच्या आसमंतात टेकड्यांच्या रांगा वेड्या वाकड्या पसरलेल्या होत्या. म्हणजे निलगिरीच्या आसमंतात म्हणजे निलगिरी एरिया आहे, तिथला भाग आहे, त्याच्या आसमंतात टेकड्यांच्या रांगा वेड्या वाकड्या पसरल्या होत्या आणि त्यांच्या चुनचुन्यांचा विस्तृत वैभवशाली उतार सावकाश थाटामाटाने उतरत गेला होता. मध्येच तो उतार तुटला होता. मध्येच तो काय उतार तुटला होता आणि निलगिरीच्या पाठीचा आधार देत आपली बोडकी डोकी पुढे काढून रांगडे कडे उभे होते. रांगडे कडे उभे होते. कुठं होते? निलगिरीचा पाठीचा आधार देत आपली बोडकी डोकी पुढे काढून रांगडे कडे उभे होते. त्या उताराच्या चुन्यातून काळसर हिरवी गर्द झाडी दबा धरून बसली होती. उताराच्या चुन्यातून काळसर हिरवी गर्द झाडी दबा धरून बसली होती. या साऱ्या दृश्यावर काळे भुरके ढग लपटपणे तरंगत होते. अगदी जवळ निमुळत्या होत गेलेल्या विस्ताराचे भव्य वृक्ष सरळ आकाशाला भिडले होते आणि त्यांच्या काळसर पोक्त बुंध्यात घोटाळणाऱ्या झुडपावर चिमुकली पाखरे विसावली होती. चिमुकली पाखरे कुठे विसावली होती? झुडपावर विसावली होती. चिमुकली फुले बघून हसत होती. सगळे ओले हिरवे निलगिरीचा निलिमा सर्वत्र साठवून राहिला.
पहा, आता हा उतारा वाचून झाला. त्यातील पहिला प्रश्न काय आपण पाहू. पहिला प्रश्न काय आहे पहा. हिरवी गर्द झाडी कोठे होती? वृक्षाच्या बुंद्याला, पठारावर, पर्वताच्या माथ्यावर का डी पर्वताच्या चुन्यामध्ये? पहा, या ठिकाणी आपल्याला दिलेला आहे, चुन्यातून काळसर हिरवी गर्द झाडी दबा धरून बसली होती. कुठं होती? चुन्यातून, पर्वताच्या चुन्यामध्ये, चुनचुन्यामध्ये हिरवी गर्द झाडी होती. हिरवी गर्द झाडी कुठे होती? पर्वताच्या चुनचुन्यामध्ये. पर्याय क्रमांक डी हे उत्तर असेल. काय असेल उत्तर? पर्याय क्रमांक डी. ज्यांचं आलंय त्यांचं अभिनंदन, ज्यांचं चुकलंय त्यांनी लिहून घेत चला. चला, त्यानंतर पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक 2 का आहे? प्रश्न क्रमांक 2, कडे कोठे तयार झाले होते? ए पठारावर, बी पर्वताच्या टोकाला, सी पर्वताचा उतार तुटलेल्या जागी, डी चुन्यांच्या मध्ये. कडे कोठे तयार झाले होते? आपल्याला उतार्यामध्ये दिलेला आहे. पहा, उतार तुटला होता आणि निलगिरीच्या पाठीचा आधार देत आपली बोडकी डोकी पुढे काढून रांगडे कडे उभे होते. कुठं? उतार तुटलेल्या जागी. उतार तुटलेल्या जागी कडे कोठे तयार झाले होते? पर्वताचा उतार तुटलेल्या जागी. पर्याय क्रमांक सी हे उत्तर असेल. कडे कोठे तयार झाले होते? पर्वताचा उतार तुटलेल्या जागी कडे तयार झालेले होते. ज्यांचं आलंय त्यांचं अभिनंदन, ज्यांचं चुकलंय त्यांनी पाहून घ्या. दादांनो आणि दीदींनो, परीक्षा जवळ येत आहे, जास्तीत जास्त अभ्यास करा. आपल्याकडे आता थोडे दिवस राहिलेले आहेत. जेवढा तुम्ही अभ्यास जास्त कराल तेवढं आपल्याला परीक्षेमध्ये फायदा होईल. सराव वाढवा, प्रश्नपत्रिका सोडवत चला. तर चला, आपण गणिताची एक्स्ट्रा तासिका चालू केलेली आहे सायंकाळी 6 वाजता. ह्याच्या अगोदरची जी तासिका होती ती आपण एक्स्ट्रा तयार केलेली आहे, चालू केलेली आहे. त्यामध्ये आपण गणिताचे जेवढे आपले घटक आहेत त्या घटकावर परीक्षेच्या दिवसापर्यंत दररोजचं एक घटक किंवा 2 दिवसामध्ये एक घटक अशा पद्धतीनं तो घेत आहोत. तर त्या तासिकेला आपण सर्वांनी जॉईन होत चला. प्रश्न क्रमांक 3 काय आहे? प्रश्न क्रमांक 3, लहान लहान पक्षी कोठे बसले होते? पहा, लहान लहान पक्षी कोठे बसले होते? ए निलगिरीच्या झाडावर, बी भव्य वृक्षावर, सी गवताच्या हिरवळीवर, डी झुडपावर. तर लहान लहान पक्षी कुठं बसले होते? उतार्यामध्ये काय दिलेलं आहे पहा.
बुंद्यात घोटाळणाऱ्या झुडपावर चिमुकली पाखरे विसावली होती. चिमुकली फुले बघून हसत होती. म्हणजे लहान लहान पक्षी कुठं बसली होती? तर झुडपावर चिमुकले पाखरे विसावली होती म्हणजे बसली होती. कुठं? निलगिरीच्या झाडावर का? नाही. भव्य वृक्षावर का? नाही. गवताच्या हिरवळीवर नाही. तर झुडपावर. पर्याय क्रमांक डी हे उत्तर येईल. काय येईल उत्तर? पर्याय क्रमांक डी. लहान लहान पक्षी झुडपावर विसावली होती म्हणजे बसली होती. पर्याय क्रमांक डी. ज्यांचं आलेलं आहे त्यांचं अभिनंदन, ज्यांचं चुकलंय त्यांनी लिहून घेत चला. प्रश्न काहीच अवघड नाहीत, उतारा एकदम छोटासा उतारा आहे. चला, उतारा वाचन करतेवेळी उतार्याच्या खालील अगोदर 5 प्रश्न त्यांचे पर्यायाचं वाचन करा आणि मग उतारा वाचन करा, म्हणजे जेणेकरून तुम्हाला उतारा वाचन करतेवेळी त्या उतार्याखालील सर्वच प्रश्नांची उत्तरं त्या ठिकाणी तुम्हाला मिळून जातील. आलं का लक्षात? काय होतं माहीत आहे का, आपण उतारा आणि त्याचे म्हणजे प्रश्न आणि त्याचे पर्याय वाचलो म्हणजे नेमकं यावरती कशा प्रकारचे प्रश्न विचारलेले आहेत हे आपल्याला लक्षात येतं. आणि मग ते उतारा वाचन करते वेळी आपण पर्याय वाचलेले असतात, मग त्याच्यापैकी एक पर्याय आपल्याला तिथं उतार्यामध्ये दिसून येतो, मग ते आपल्याला लक्षात येते की या प्रश्नाचं उत्तर हे आहे. जसं मी आता वाचन करते वेळी अंडरलाईन केलं, ते कशामुळं केलं, प्रश्न वाचले होते त्याचे उत्तर मला तिथं मिळत गेले म्हणून मी अंडरलाईन केलं, बरोबर आहे. चल, त्यानंतर प्रश्न क्रमांक 4, खालीलपैकी विशेषण नसलेला पर्याय ओळखायचा. विशेषण नसलेला. आता विशेषण कशाला म्हणायचं? नामाविषयी किंवा सर्वनामाविषयी विशेष माहिती सांगणाऱ्या शब्दाला विशेषण असे म्हणतात. विशेषण कशाला म्हणायचं? नामाविषयी किंवा सर्वनामाविषयी विशेष माहिती सांगणाऱ्या शब्दाला विशेषण म्हणतात. आता चिमुकली, कोण चिमुकली? ती चिमुकली पाखरे किंवा चिमुकली फुले, उतार्यामध्ये दिले चिमुकली फुले बघून हसत होती, म्हणजे चिमुकली कोणाविषयी वापरले? फुले, फुलाविषयी. फुलं का आहेत? नाम आहे. मग नामाविषयी विशेष माहिती सांगू लागले. चिमुकली हे काय आहे? विशेषण आहे. ती चिमुकली मुलगी, त्या मुलीविषयी माहिती सांगू लागले, विशेष माहिती. मुलगी कशी आहे? चिमुकली. म्हणजे विशेषण नसलेला पर्याय आपल्याला शोधायचे. हे विशेषण आहे, मग हे येईल का? नाही. भव्य, ती भव्य गर्द झाडी, भव्य प्रवेशद्वार, एक कार्यक्रम होता, त्या कार्यक्रमाचा काय भव्य प्रवेशद्वार, नाट्यसंमेलन होतं, त्या नाट्यसंमेलनाचा भव्य प्रवेशद्वार होता, म्हणजे खूप मोठा.
तर इथं काय दिले पहा, विस्ताराचे भव्य वृक्ष सरळ आकाशाला भिडले होते. म्हणजे त्या वृक्ष कसे होते? भव्य होते. वृक्ष म्हणजे झाड, त्या झाडाविषयी अधिकची माहिती सांगू लागले, विशेष माहिती सांगू लागले. म्हणजे हे पण काय आहे? भव्य विशेषण आहे. गर्द, हिरवी गर्द झाडी, हे झाडीविषयी सांगू लागले. झाडी कशी आहे? गर्द आहे, दाट आहे, हिरवी आहे. म्हणजे हिरवी गर्द झाडी, एकदम हिरवी गार झाडी आहे ती. म्हणजे गर्द सुद्धा काय विशेषण आहे आणि पठार हे काय आहे? नाम आहे. मग विशेषण नसलेला पर्याय म्हणजे पठार. पर्याय क्रमांक सी हे उत्तर असेल. काय असेल उत्तर? पर्याय क्रमांक सी हे उत्तर येईल. ज्यांचं आले त्यांचं अभिनंदन, ज्यांचं चुकलंय त्यांनी लिहून घेत चला. लिहायला जर वेळ लागत असेल तर स्क्रीनशॉट काढून घ्या. लाईक केलं नसेल लाईक करा, नवीन असेल जरूर सबस्क्राईब करा. सबस्क्राईबच्या बाजूला बेल आयकॉनचं बटन आहे, त्याला प्रेस करा. म्हणजे इथून पुढचे येणारे व्हिडिओ असतील किंवा लाईव्ह तासिकेचं नोटिफिकेशन असेल सर्वात अगोदर तुम्हाला मिळेल. पुढचा प्रश्न आपल्यासाठी का आहे? दूरवर धुसरपणे टिंबटिंबचे पठार दिसत होते. कशाचे पठार दिसत होते दूरवर? टिंबटिंब. A Mysore, B Deccan, C Colombia, D Tibet. Tibet हा सुद्धा एक वेगळा देश आहे, तो चीनच्या ताब्यात आहे आता. कोलंबिया हा सुद्धा एक वेगळा देश आहे. म्हैसूर कर्नाटकमध्ये आहे. दख्खन सुद्धा तिकडेच आहे, दख्खनचे पठार म्हणतात. तर उतार्यामध्ये कशाचे पठार आलेलं आहे? पहिल्याच ओळीमध्ये आहे बघा, दूरवर धुसरपणे म्हैसूरचे पठार दिसत होते. धुसरपणे कुठले पठार दिसत होते? म्हैसूरचे पठार दिसत होते. पर्यायात आहे का म्हैसूर? आहे. पर्याय क्रमांक 1, म्हैसूरचे पठार दिसत होते. दूरवर धुसरपणे म्हैसूरचे पठार दिसत होते. पर्याय क्रमांक ए हे उत्तर येईल. ज्यांचं आले त्यांचं अभिनंदन, ज्यांचं चुकलंय त्यांनी लिहून घेत चला. विद्यार्थी मित्रांनो, प्रश्न अवघड नाहीत, प्रश्न एकदम सोपे आहेत. उतारा छोटासा होता, परीक्षेमध्ये सुद्धा तुम्हाला अशाच पद्धतीचा उतारा त्या ठिकाणी येतो, त्यावरचे आपल्याला प्रश्न सोडवायचे असतात. बारकाईनं प्रश्न वाचन करून ते प्रश्न सोडवत चला. या ठिकाणी आपले 5 प्रश्न झालेले आहेत. लाईक केलं नसेल लाईक करा, नवीन असाल जरूर सबस्क्राईब करा. सबस्क्राईबच्या बाजूला बेल आयकॉनचं बटन आहे, त्याला प्रेस करा. म्हणजे इथून पुढचे येणारे व्हिडिओ असतील किंवा लाईव्ह तासिकेचं नोटिफिकेशन सर्वात अगोदर तुम्हाला मिळेल. Like, share and subscribe. Jai Hind, Vande Mataram. Bye, see you next period. Have a nice day.